जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे Swarajya career academy Andhari, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघा, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की 20 जानेवारीपासून या ठिकाणी मैदान चालू होणार होते, परंतु मध्येच आचारसंहिता लागल्यामुळं जिल्हा परिषदच्या निवडणुका जाहीर झाल्या, त्यानंतर पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्या. त्यामुळं काय झालं, या ठिकाणी आचारसंहिता लागते, त्यामुळे तुमचे ग्राउंड पोस्टपोन झाले. आणि तुम्ही परिपत्रक पण बघितलं असेल, जे आपले महासंचालक आहे महाराष्ट्र पोलीस खात्याचे, तर त्यांनी एक परिपत्रक जारी केलं की 11 तारखेपासून जे जे साहित्य आपल्याला बाहेरून परचेस करायचे आहे, जसं की उदाहरणार्थ चुना झाला, CCTV वगैरे झाले, जे काही साहित्य आपल्याला लागतंय बाहेरून आपल्याला विकत घ्यायचे, तर ते जे आयुक्तालय जिल्ह्यामधले त्यांनी ते परिपत्रक पाठवले. परिपत्रक या ठिकाणी पाठवलेले. बघा, 12 जिल्हा परिषद आहे, त्यानंतर 125 पंचायत समिती आहे, यांची निवडणूक जाहीर झालेली आहे. बघा, या ठिकाणी अर्ज दाखल करण्याची सुरुवात 16 जानेवारी 2026 पासून होती आहे. त्यानंतर अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख ही 21 जानेवारी 2026. त्यानंतर अर्जाची छाननी 22 जानेवारी 2026 पर्यंत. त्यानंतर अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 27 जानेवारी 2026 पर्यंत. मतदान 5 फेब्रुवारीला असणार आहे आणि निकाल हा 7 फेब्रुवारीला असणार आहे. आणि त्यानंतर लगेच 5-6 दिवसामध्ये म्हणजेच 11 तारखेला तुमचं या ठिकाणी ग्राउंड चालू होण्याची शक्यता आहे. या आचारसंहितेच्या काळामध्येच तुमचे हॉल तिकीट येण्यासाठी सुरुवात होऊ शकते असा एक अंदाज आहे. तरी <clears throat> जे जे विद्यार्थी या ठिकाणी पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांनी कृपया करून ग्राउंडकडे चांगलं लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर कुठल्याही प्रकारची आपल्या पायाला हानी होणार नाही. त्यानंतर डाएटसुद्धा व्यवस्थित घ्यायचं आहे. धन्यवाद.